पप्पा, माझं गाल दुखतो.
काय गाल दुखत आहे?
हा, तुम्ही हात लांबा ना.
कुठं?
इथं इथं.
इथं इथं का?
हा, मग दवाखान्यातच जावं लागल.
इथं तर अरे इथं गाठ आली दाद्या.
मग दवाखान्यात जायचंय.
गाल भोंगे झाले.
टॉन्शिनची गाठ,
हम्म.
हा
टॉन्शिन नाही का, गालभोंग, गालभोंग सट चालू, गालभोंग झाले त्याला.
हा
हे सगळ्या पोरांना झालं होतं, त्याला झालं.
दाखव, इकडं पण आहे का?
इकडं नाही.
फक्त इकडं दुखत आहे का?
हम्म.
मग आपण आहे ना आता दवाखान्यात जाऊ, चालत.
ती गाठ कायची माहिती का?
हा
ते गालभोंग झालं का त्या सगळं गाठ सारखं होतं, ते ओसरून जातं नंतर. आता त्याला दवाखान्यात न्यायचे,
सारखं सारखं मग दुखत.
हा ना,
हा,
ताप पण आलाय तुला दाद्या.
दवाखान्यात न्यायचे,
दवाखान्यात जायचंय.
बरं आता मग लगेच निघायचं का दवाखान्यात?
आंघोळ करून.
आंघोळ करून जायचंय.
आंघोळ करायची.
हम्म.
पाणी तापायला ठेवलं का?
हा, पाणी तापा ठेवलंय, मी धुणं धुवीते. आंघोळ झाली का मध्ये जाऊ नको का दादू, बाथरूम मध्ये पाणी लावेल.
हम्म.
पटकन आपण दवाखान्यात जाऊ. हा, गोळ्या खायच्या बरं का, पण डॉक्टरांनी दिलेल्या. इंजेक्शन दिलं तर इंजेक्शन पण घ्यायचं बरं का.
इंजेक्शन नाही वाटतं.
ब्या वाटत का नाही वाटत?
हम्म. नाही वाटत.
मग घेणार ना इंजेक्शन?
नाही.
नाही?
ताप पण आलाय मला.
मग आंघोळ करायची का नाही?
मग करू ना.
करायची का?
मग चला मग.
साडेदहा वाजले आत्ता. माऊलीला दवाखान्यात घेऊन चाललोय. माऊलीची इथली गाठ आहे ना ती प्रचंड दुखायला लागली, त्याच्यामुळे आता आम्ही जस्ट एकदम फास्टमध्ये आता डॉक्टरकडे निघालोय. आता या ठिकाणी वायरमन पण आलेले, त्यांचं इथं वायर फिट करायचं काम चालू आहे. या ठिकाणी मीटर बसवायचं आहे. माऊली अगोदर गाडीवर येऊन बसलाय.
चाल गाडी लागते.
चावी पण गाडीला लावून ठेवली का? चालू कर आता.
गाडी चालवतो.
तू तू चालवणार आहे?
गाडी चालू का गाडी? मी काय पाय पुढ्यात नाही, खाली पाना. इकडच्या पाय पुढ्यात यावा, इकडच्या पाय पुढ्यात या, इकडून केलं पुढ्यात. तर मित्रांनो, चला दवाखान्यात. चला मम्मी कपा.
<laughs> तर आता आम्ही चाललोय दवाखान्यात, मोटरसायकलच निघालोय.
माझा गाल दुखू राहिला.
गाल दुखतोय ना?
हवा.
हा, हे बघा इथं दुखतोय. तर निघायचं दवाखान्यात?
हो, निघू ना मग.
चला निघू ना मग, बस का.
बस ग गाडी बस, लवकर चाल. तर मित्रांनो आमची गाडी लावली इथं. आम्ही आलोय सायखेडा गावामध्ये. तर समोर घुगे हॉस्पिटल आहे, या ठिकाणीच आता माऊलीला घेऊन चाललोय. थांब थांब, पळू नको
डॉक्टरच नाही इथं.
आता.
तर काय माहिती कधी येते डॉक्टर, कधी येते?
काय का डॉक्टर नाहीये पप्पा, काय का डॉक्टर नाहीये.
हा मग आता काय करायचं?
काही नाही, आता काहीच करायचं नाही.
थोडा वेळ आपण वाट बघू ना.
हम्म.
घाईघाईमध्ये दवाखान्यामध्ये आलो पण इथं डॉक्टरच नाही आहे, त्याच्यामुळे आता जरा वेळ वाट बघावी लागणार आहे आम्हाला.
ताप बी आलाय ना.
ताप आलाय का?
हा, ताप ताप आलाय आणि कान दुखतो.
कान दुखतोय.
हं.
कान नाही दुखत आहे, ते गालभुंग दुखत आहे.
पप्पा, पण मी ना मी मा गाल दुखला होता ना, तर मग माझं मेंगू रडलो होतो.
हा.
गालभुंग झालं म्हणून.
हं. ए, कानाची मुक्की नको घेऊ.
इथं सायकड्यामध्ये तपासणी फी शंभर रुपये आणि इंजेक्शनची फी दीडशे रुपये आहे आणि सलाईन जर लावायचं असलं तर सलाईनची फी चारशे रुपये. तर मित्रांनो, आता डॉक्टर आलेले आहे, परंतु इथे ना काही आमच्या अगोदरचे पेशंट आलेले होते, त्यामुळे डॉक्टर ते पेशंट तपासताय. आमचा नंबर थोड्या वेळाने येणार आहे. माऊली बसलाय त्याच्या मम्मीजवळ, आम्ही बसलो एका साईडला. तर हे पाहुणे भेटले, हे स्वतः दवाखान्यामध्ये आले. आपले नेहमी व्हिडिओ बघतात हे. तुम्ही कुठले?
राजनपूर.
तर मित्रांनो, अखेर माऊली गेला आतमध्ये डॉक्टरकडे. तेव्हा हे डॉक्टर आहे आपले.
मध्ये घे ना.
चल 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 चल. म्हणून झालं काय काय दोघं साईडला दुखतंय म्हणून.
बरं आहे सर, दोन मिनिटांनी काय म्हणून.
आणि ताप पण आला तर ताप
हम्म?
ते काय मग त्यांना तुम्हाला सांगत होतो ना,
पण आला.
हं,
ते शूटिंगवाले
दुखू राहिलं.
ते आले होते ना सकाळी, नाही का, त्यांची शूटिंग
इंजेक्शन द्यावं लागेल का?
हं?
त्याच्यातले एक सकाळी आले होते.
हा कर बाळा,
हा करे. हा, जीप काढ बाहेर.
उद्या काय व्हिडिओ राहतो त्यांचं.
असं कर. आ.
जीप काढ बाहेर. हा, काही नाही, काही इंजेक्शन दे जरा.
नाही ना?
बस घ्या आतमध्ये.
चल.
इंजेक्शन घेतो का माऊ? इंजेक्शन.
त्याचं वजन करा रे.
इंजेक्शन. अरे बाळा,
किती वजन आहे तुझं?
वजन बघू, तेरा किलो.
तेरा किलो पंचवीस ग्राम.
थांबा, मला पाहू दे.
तेरा किलोचं आहे. हा, तू उभी राह. शीतलचं पाहू किती वजन आहे.
काय नाव आहे तुझं?
माऊली,
शेहेचाळीस किलो.
माऊली.
शेहेचाळीस किलो आहे.
माऊली कुठे?
माझं बघू आता किती आहे.
शेहेचाळीस किलो झालं माझं. सत्तावन्न.
माझं वाढलं, सत्तावन्न आहे. डॉक्टरने चिठ्ठी दिली.
चप्पल घाल बाळा.
तर इथं मेडिकल आहे, बघा मेडिकल आहे. इथून आता हे काय टॅबलेट दिलं का काय दिलं आपण बघूया.
बघू इकडं.
हा, ताप आलाय.
टॉन्सिल ताप आला आहे
ताप आला काय? आईस्क्रीम खाल्लं का?
हं?
आईस्क्रीम मुळच
हा.
ताप आणि ते टॉन्सिल नाही का, गाल भुंग्यासारखं.
पुन्हा चिंडवतो म्हणूनच ताप आला.
काय?
मी चिंडून ताप आला.
उन्हात हिंडून.
हा,
हं. त्याच्यानंच मग आला काय.
लिहून दिले कसं घ्यायचं तुम्ही?
हो, लिहून दिलं. गोळी सकाळ संध्याकाळी एक एक आहे.
पिशवी नाही.
औषध सहा एम एल तीन वेळेस.
आता आम्ही माऊलीला औषधं घेतले, आता चाललोय घरी.
माऊली, जायचं घरी? निघायचं? कंटाळा आला. अजून काय घ्यायचंय तुला?
हं?
काय घ्यायचंय?
पुढे घेऊ चला.
आता आपण आता आपण ज्यूस प्यावा.